तपास सतावरे सत्य पुढे येईल हॉटेल मधुदीपचे मालक रणजित सिंह भोसले कॉलटर मध्ये घडलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून ज्या हॉटेल मध्ये या महिला डॉक्टरने आत्महत्या केली त्या हॉटेल मधुदीपचे मालक रणजित सिंह भोसले यांनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणातील आरोपांवर खुलासा केला आहे तेवीस ऑक्टोबरला जेव्हा ही महिला डॉक्टर हॉटेल मध्ये आली तेव्हापासून घटना घडल्याचे निदर्शनास सी येईपर्यंतचे सीसीटीव्ही फुटेज पोलीस प्रशासनाला दिले आहे सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप देखील त्यांनी फेटाळून लावले आहेत आमच्यावर केलेले आरोप हे पूर्ण निराधार असून आम्ही सर्व पुरावे पोलीस प्रशासनाला दिले आहेत त्यामुळे तपासाद्वारे सत्य पुढे येईल असे हॉटेल मधुदीपचे मालक रणजित सिंह भोसले म्हणाले आहेत नमस्कार मी रणजित सिंह दिलीप भोसले ओनर हॉटेल मध्ये फलटम तेवीस तारखेला बावीसचा दिवस होता सकाळी एक वाजून बावीस मिनटांनी एम एस तेवीस पासिंगची एक ॲक्टिवा हॉटेल मदीपच्या गेटच्या तिथं येऊन उभे राहिले उभे राहिल्यानंतर एक महिला व्यक्ती गेटच्या तिथं आल्यानंतर आमच्या वॉचमनने विचारल्यानंतर सांगण्यात असं आलं की मी बारामतीला चालले सकाळी सा आत्ता रस्ता उशीर झाला आहे आत्ता जाणं काय उचित राहणार नाही त्यामुळे मी सकाळी साडेनऊ वाजता रूम चेकआउट करणार आहे बारामतीला पुढे जाणार आहे असं ऐकल्यानंतर आमच्या वॉचमननी एक माणूस म्हणून दार उघडलं स्वतः मार्चमध्ये ते महिला असल्यामुळे गाडी हात घेतली गाडी हात लावली आणि रिसेप्शनला घेऊन आले रिसेप्शनला घेऊन आल्यानंतर लॉजिंग अँड बोर्डिंग ॲक्टप्रमाणे नियमानुसार त्याचं कुठेही उल्लंघन न करता रजिस्टरला मॅडमची स्वतः आपण आम्ही स्वतः हँड त्यांनी एंट्री केली आधार कार्ड दिलं त्यांचा त्यांनी ॲड्रेस टाकला सही केली आधार कार्ड नंबर टाकून आणि सी सी टी व्हीच्या निदर्शनास अंतर्गत एंट्री केल्यानंतर त्या रूम नंबर एकशे चौदामध्ये तेही सी सी टी व्हीमध्ये कव्हर झाले बरोबर एक वाजून तीस मिनटाच्या आसपास त्यांची एंट्री आहे रजिस्टरला रजिस्टर मगाशी मी दाखवलं आपल्याला एक कॉपी त्याची देतो बरोबर एक वाजून तीस मिनटाने त्या रूममध्ये एक रूम नंबर एकशे चौदामध्ये गेल्या रूम नंबर एकशे चौदामध्ये आतमध्ये गेल्यानंतर सकाळी दहा अकराच्या सुमारास रूम आमची सेवा कशी असते चोवीस तास शेकआउटची सेवा असते त्यामुळे अकरा बारा वाजेपर्यंत आमच्या स्टाफने कुठलाही डिस्टर्बन्स करण्याचा प्रयत्न केला नाही पण बारा नंतर कुठेतरी राहिलेल्या गेस्टचा फोन पण नाही फोन रिसीव पण नाही केला गेला किंवा के पाण्याची किंवा नाश्त्याची पण रिक्वायरमेंट नाही आल्यानंतर थोडासा बारा ए, ते एक ते एकच्या सुमारास आमच्या स्टाफनी दरवाजा बेल वाजवण्याचा प्रयत्न केला पण त्यातही ना उत्तर मिळाल्यामुळं असं वाटलं की कुठंतरी उशिरा आल्यात मॅडम दमल्या असतील स्थी, झोपल्या असतील त्या अनुषंगाने आम्ही परत तीन वाजता एकदा तीन ते चारच्या दरम्यान आम्ही परत रूम एकदा वाजवली बेल वाजवण्याचा प्रयत्न केला स्टाफनी पण त्यानंतरही उत्तर न मिळाल्यानंतर ॲज अ ओनर म्हणून मला मॅनेजरचा फोन आला की असा असं झालेला आहे काल रात्री आलेल्या व्यक्ती अजूनही तीन वाजल्यानंतरही त्यांचं कुठेही उत्तर आतमध्ये किंवा रिप्लाय येत नाही किंवा त्यांनी ऑर्डर अजून काय केलं नाही साधी पाण्याची बाटली पण त्यांनी रात्रीपासून मागितली नाही आहे मी नेमकं त्या दिवशी पुण्यामध्ये असल्यामुळं भाऊबीजीचा कार्यक्रम असल्यामुळं मी एक्स्ट्रा चावी आमच्याकडे असते ॲज अ ओनर म्हणून आम्ही एक्स्ट्रा चावी ठेवतो रूम क्लिनिंगसाठी किंवा अशा इमर्जन्सी गोष्टींमध्ये काही ॲक्शन घेण्यासाठी पुण्यातनं चावी माझ्या ऑफिसशी पाठवल्यानंतर सहा पंचेचाळीस आसपास रूम उघडण्यात आली त्याचंही माझ्याकडं फुटेज, उन्या नी। फुटेज आहे पूर्ण मोबाईलच्या सहाय्याने व्हिडिओ फुटेज घेतलेला आहे मॅनेजर आहेत वॉचमन होते व इतर कर्मचारी आमच्या हॉटेलचे आणि त्यांनी रूम उघडल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्यांनी स्वतःच्या ओढणीने गळफास लावून घेतलेला इमिजिएटली पोलीस स्टेशनला फोन केला पोलिसांना तिथे बोलवलं गेलं त्यानंतरची पुढची प्रोसेस तर आपण बघितलेली